Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज तासगाव. सांगली जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या देधडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तासगाव आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा. केंद्र शासनासह राज्य शासनाच्या विविध योजनांची माहिती आणि शासनाकडून मिळणाऱ्या विविध प्रकारच्या अनुदानाबद्दल तुम्हाला योग्य मार्गदर्शन हवंय तर मग आता चिंता करू नका. आतापर्यंत तब्बल बाराशेहून अधिक गरजूंना लाभ मिळवून देणारे तासगाव येथील नवनिर्माण कन्सल्टन्सीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर आकाश कांबळे यांची त्वरित भेट घ्या आणि शासकीय योजनांसह अनुदानाचा लाभ घेऊन आपले भविष्य उज्ज्वल करा. पत्ता कॅनरा बँकेच्या वर, कांचन पेट्रोल पंपा शेजारी, विटा रोड, तासगाव. संपर्क आपल्या स्क्रीनवर. तासगाव तालुक्यातील तुरची गावचे सरपंच आणि गाढवाचा व्हिडिओ सोशल मीडियात तुफान व्हायरल झालाय. तुरची गावचे सरपंच विकास डावरे यांनी आपल्या व्यथा थेट गाढवासमोरच मांडून प्रशासनाला हादरा दिलाय. झोपलेल्या प्रशासनाला जागे करण्यासाठी सरपंच विकास डावरे यांनी थेट गाढवाशीच चर्चा केली आहे. तुरची गावाला स्वतंत्र तलाठी मिळावा या मागणीसाठी सरपंचांनी अनोखी स्टाईल वापरली आहे. सरपंचांच्या गाढवासमोर मांडलेल्या या व्यथेचा व्हिडिओ सोशल मीडियात तुफान व्हायरल झालाय.
गाढव महाराज की जय. गाढव महाराज, तुरची गावाला स्वतंत्र तलाठी पाहिजे म्हणून मी गेल्या वर्षी सव्वीस नऊ दोन हजार चोवीस मध्ये पत्र दिलं होतं. येणाऱ्या नवव्या महिन्यात सव्वीस तारखेला ह्या निवेदनाला एक वर्ष पूर्ण होते. ह्या निवेदनाचा आता मला वाढदिवसच घातला पाहिजे. तुरची गावाला स्वतंत्र तलाठी मिळावा असं निवेदन मी तहसील कार्यालयाला दिलं होतं. एक वर्ष झालं आमच्या तुरची गावाला काही स्वतंत्र तलाठी मिळाला नाही. जो तलाठी मिळालाय, एक दोन तीन चार गावं त्यांच्याकडे असते ती. आमच्या गावातल्या शेतकऱ्यांनी, जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांनी तलाठी यावेत आहे का, निमणीत आहे का, तिकडे जुनवाडीत आहे का, हे बघायला आपली हातातली कामं ठेवून जायचं. विद्यार्थ्यांना शैक्षणिक कामासाठी जर जातीचा दाखला पाहिजे असेल, उत्पन्नाचा दाखला पाहिजे असेल तर चावडी बघायचं, चावडी बंद, कोतवाल कुठं आहे हे कुणालाच माहित नाही. आणि तलाठी जर शोधायचा, तलाट्यांना मी अजिबात दोष देणार नाही, का तर त्यांना तीन आणि चार गाव आहेत, त्यांना काय दोष द्यायचा. प्रशासन जर भोंगळ कारभार करून त्यांना तीन आणि चार गावं देत असेल तर त्यांचा ह्यात काय सुद्धा दोष नाही. पण गेल्या वर्षी मी त्यांना नवव्या महिन्यात पत्र दिलतो, आता ऑगस्ट चालू आहे, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नवव्या महिन्यात ह्या निवेदनाला एक वर्ष पूर्ण होणार. अजून पण आम्हाला तलाठी मिळालं नाही. आमच्या गावातलं रेशन धान्य दुकानाचा परवाना ज्यावेळेस रद्द करायचा होता त्यावेळेस प्रशासन घोड्यासारखं दोन ते तीन महिन्यात पळलं. दोन ते तीन महिने सुनावण्या आल्या, मला बोलवलं आणि धान्याचं दुकान रद्द केला. तो धान्याचं दुकान रद्द करायला जसं घोड्याच्या वेगानं प्रशासन पळलं, त्याच वेगानं, त्याच्यापेक्षा थोड्या कमी वेगानं आमच्या गाढव देवाच्या सारखं जर प्रशासन थोडं पळलं तर आमच्या तुळशी गावाला तलाठी मिळेल. आणि एका तलाट्याला तीन आणि चार गावं द्यायची नसत्यात. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आमच्या तुळशी गावची लोकसंख्या सहा हजार तीनशे बत्तीस आहे. आता दोन हजार पंचवीस चालू आहे, आठ हजार लोकसंख्या आहे. तासगाव तालुक्यात अडुसष्ट गावं, सांगली जिल्ह्यात साडेसातशे पेक्षा जास्त गावं, महाराष्ट्रात अठ्ठावीस हजार पेक्षा जास्त खेडे आहेत. आदरणीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना मी हात जोडून विनंती करतोय की आमच्या तुरची गावाला लवकरात लवकर तलाठी मिळवण्यासाठी काहीतरी करा. जर त्यांच्याकडून जर शक्य होत नसेल तर ह्याच निवेदनाच्या अनुषंगानं महसूल विभाग, तहसील कार्यालय एक आदेश फक्त तुरची ग्रामपंचायतीला काढू दे की बाबा आम्ही तलाठी देऊ शकत नाही, आम्ही आमच्या तुरची गावातला एखादा सुशिक्षित, उच्च शिक्षित, गरीब, गरजू शिकलेल्या विद्यार्थ्याला, गरजू माणसाला आमच्या तुरची गावचा ग्रामसभेचा ठराव घेऊन त्याला आमच्या तुरची गावचा तलाठी म्हणून घेऊ. तलाट्याला पगार ऐंशी हजार आहे. आम्ही सगळ्या गाव स्वरूपी वर्गणी गोळा करून वीस हजारात जर त्याला बाबा आम्ही घेतलं तर हसत हसत तो काम करेल. माझी महसूल विभागाला विनंती आहे, जर तुम्हाला तुरची गावाला स्वतंत्र तलाठी देता येत नसेल, आमच्या गावातल्या शेतकऱ्यांना, विद्यार्थ्यांना, ज्यांना गरजू लोकांना बाबांनो दाखले उतारे पाहिजेत त्यांना जर ते वेळेवर देता येत नसतील तर त्यांनी आदेश काढावा. आम्ही तुरची गावाच्या वतीनं एखादा तलाठी नेमतो. महसूल मंत्र्यांना माझं नम्र आव्हान आहे, सव्वीस नोंद दोन हजार चोवीस ला ह्या निवेदनाला एक वर्ष पूर्ण होते. त्याच्या अगोदर जर तलाठी तुम्ही स्वतंत्र द्यायची जर व्यवस्था, तशा सूचना जर तुम्ही तहसील विभागाला, महसूल विभागाला जर दिल्या तर आमचे नेते आदरणीय संजयदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली तुरची गावात आम्ही तुमचा जाहीर सत्कार करू. धन्यवाद.
तासगाव तालुक्यातील सरपंच विकास डावरे हे उच्च शिक्षित असून आपल्या आक्रमक आणि अनोख्या स्टाईलमुळे ते सर्वत्र परिचित आहेत. त्यानुसार लहान लेकरांचा जीव वाचवण्यासाठी सरपंच विकास डावरे यांनी तुरची जिल्हा परिषदेच्या शाळेसमोर स्पीड ब्रेकर बसवण्यासाठी रस्त्यावर अंथरून पांघरून झोपून आंदोलन केले होते. सरपंचांच्या या अनोख्या आंदोलनानंतर प्रशासनाने सदर मागणी पूर्ण देखील केली होती. यानंतर सरपंच विकास डावरे यांनी पुन्हा एकदा तुरची गावाचा महत्त्वपूर्ण विषय घेऊन आपल्या अनोख्या स्टाईलमध्ये आंदोलन करत प्रशासनाची अक्षरशः झोप उडवली आहे. सरपंच विकास डावरे यांनी तुरची गावाला स्वतंत्र तलाठी मिळावा या मागणीसाठी थेट गाढवासमोरच आपल्या व्यथा मांडून प्रशासनाला जोरदार चपराक दिली आहे. त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियात तुफान व्हायरल झाला आहे. किरण देवकुळे यांच्यासह Geo Marathi टीम, Tasgaon.
Geo Marathi, ते धडक ते धडक.